दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा हिराचंद नेमचंद वाचनालय येथे लोकमान्य टिळक सभागृहात पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी आमदार सुभाष देशमुख उपस्थित होते. सुरुवातीला सन दोन हजार चोवीस पंचवीस सालामध्ये बँकेच्या दिवंगत संचालक, सभासद, खातेदार आणि देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या शूरवीरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी आमदार सुभाष देशमुख म्हणाले की सर्व सभासद हे बँकेचे मालक आहेत. त्यांनी वेळोवेळी शाखेत जाऊन आपल्याला असलेल्या शंकेचं निरसन करून घ्यावं. बँकेचे सभासद हे ज्येष्ठ नागरिक असून त्यांनी आपल्या आयुष्यातील वेळ हा आता सामाजिक उपक्रमात घालवावा. बँकेच्या विविध योजनांमधील बँकेतून हजार कोटी कर्ज वाटपाचा संकल्प आहे. यावेळी सभासदांना साठ टक्के प्रमाणे लाभांश जाहीर केला गेला. यावेळी सभासदांच्या गुणवंत पाल्यांचाही सत्कार करण्यात आला. अहवाल वर्षामध्ये बँकेच्या ठेवी सहाशे दोन कोटी, कर्ज चारशे पंधरा कोटी, बँकेचा सी आर ए आर सतरा पूर्णांक त्रेचाळीस टक्के तर निव्वळ एन पी ए दोन पूर्णांक एकोणपन्नास टक्के, तर बँकेला ऑडिट वर्ग अ मिळाला असून निव्वळ नफा चार कोटी आठ लाख इतका झाल्याचं सांगण्यात आलं. या सभेला बँकेचे उपाध्यक्ष प्रदीप नागणे, देवानंद चिलवंत, सतीश लामकाने, जॉन चोप्रा, अनंता चव्हाण, प्रल्हाद कावळे, नरेंद्र काटीकर, निलेश पटेल, जितेंद्र नाईक, सिद्धार्थ सर्जे, अशोक सापटणेकर, उज्ज्वला चेळेकर, शीतल कोकाटे, विजय कुलकर्णी, अभिजित टाकळीकर, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेसिंह बायस तसंच बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.